एवढं नाही तुम्हाला असं वाटत असेल की या ठिकाणी आपल्याला विचार फोन नाही उपलब्ध हो उल्हासनगर महापालिकेतील दोन सहायक आयुक्तांच्या बदलीचे आदेश निघल्यानंतरही ते महापालिकेत येऊन नियमित कामकाज करत असल्याचा गंभीर आरोप प्रहार जनशक्ती पक्षाने केला आहे या प्रकरणाविरोधात आज पक्षाच्या महा कार्यकर्त्यांनी महापालिकेत ठिया आंदोलन छेडले सहाय्यक आयुक्त मयुरी कदम आणि सुनील लोंडे यांच्या बदलीचे आदेश तेवीस सप्टेंबर रोजी जारी झाले होते त्यानुसार त्यांना चोवीस सप्टेंबर रोजी नवी मुंबई महापालिकेत रुजू व्हायचे होते मात्र आदेशानुसार कार्य मुक्त न होता हे दोनही अधिकारी उल्हासनगर महापालिकेत येतच राहिले आणि शासकीय भूखंडच्या फायलीवर सही करत असल्याचे प्रहार जनशक्ती पक्षाने आरोप केले आहेत या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांच्या आंदोलन करत घोषणा दिल्या तसेच त्यांच्या दालनाला पालिका कर्मचाऱ्याकडनं कर पाले ठोकण्यात आले प्रहार जनशक्ती पक्षाच्या या आंदोलनामुळे उल्हासनगर महापालिकेच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे बदलीनंतर ही अधिकारी पालिकेत हजुरी लावत असल्याचे प्रकरणाने प्रशासन अडचणीत सापडले आहे तेवीस तारखेला या ठिकाणचे दोन सहाय्यक आयुक्त आहे ज्यांचे बदलीचे आदेश राज्याच्या शासनाच्या अव्वल सचिवांनी काढलेले होते त्याला माननीय राज्यपालांची देखील मान्यता होती अशा प्रकारचे आदेश बदलीचे काढण्यात आले चोवीस तारखेला या दोन सहाय्यक आयुक्तांना नवी मुंबई इथे जॉईन करायचं होतं नवी मुंबई इथे त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती था। पण आम्ही पाहिलं की तेवीस तारखेपासून चोवीस गेली पंचवीस गेली सव्वीस आली सव्वीस तारखेपर्यंत गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी ते सहाय्यक आयुक्त हे कामकाज पाहत आहे शासकीय फायली हाता आहे आपले जे शासनाचे भूखंड आहेत त्या शासनाच्या भूखंडांना अवैधरित्या पावती द्यायचं काम ह्या ठिकाणचे का जे सहाय्यक आयुक्त आहे श्रीमती मयुरी कदम यांनी केलेलं आहे आणि हे जेव्हा आमच्या निदर्शनास आलं तर त्याचाच जाब विचार न करता आज आम्ही महानगरपालिकेत आलो तर आम्ही पाहिलं की ह्या ठिकाणचे जे सहाय्यक आयुक्त आहे ते त्यांच्या कॅबिनमध्ये जसे नेहमीप्रमाणे काम करतात त्याप्रकारे काम करत होते त्या ठिकाणी पाठी लागलेली होती ते शासनाचे अधिकारी म्हणून कामकाज पाहत होते त्यावेळी आम्ही त्या ठिकाणी जाऊ विचारला की बाबा तुमची जर शासनाने आदेश केलेले बदलीचे आदेश दिलेले असे बदलीचे आदेश असताना तुम्ही तात्काळ कार्यमुक्त व्हायला पाहिजे परंतु तुम्ही झालेले का नाही तर याकरिता आमच्याशी चर्चा करण्याकरिता उपायुक्त ह्या ठिकाणच्या घो गो, घोरपडे ज्या मॅडम तरी आम्हाला अधिकार आहेत शासनाचे आदेश फक्त कागदोपत्री असतात आम्ही दोन चार दिवस पाच दिवस या ठिकाणी एक्सटेंड करू शकतो यांचं कामकाज झाल्यानंतरच आम्ही यांना रिलीव्ह करणार परंतु ज्या अधिकाऱ्यांनी हे शासनाचे आदेश काढलेले होते त्या लकास साहेबांना आम्ही कॉल दिल कॉल केला कॉल केल्यानंतर त्यांनी आम्हाला ताबडतोब आणि त्वरित कार्यमुक्त करण्याचे आदेश दिलेले आहे याच्यामध्ये इमिजिएट ॲक्शन घेतली जाते याबद्दल त्यांनी सांगितलं त्यामुळे या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा अपमान झाला उपमुख्यमंत्री साहेबांचा अपमान झाला नगरविकास मंत्र्यांचा अपमान झाला नगरविकासच्या जे अधिकारी आहे त्यांच्या आदेशांचं त्यां अनुपालन करण्यात आलेलं नाही आहे त्यांचे आदेश धुडकावण्यात आले आणि अशा प्रकारे जर हे कार्यरत कर कार्य करत असतील महानगरपालिका अशा स्वरूपाने काम करत असेल तर यांना द धाडा शिकवण्याकरिता आज आम्ही या ठिकाणी आलो आणि आज मग या आनंदाने आम्ही सांगतो की त्या ठिकाणची ती शासनाची जी पाठी होती मयुरी कदम आणि सुनील लोंढे यांची पाठी या ठिकाणच्या शासकीय अधिकाऱ्यांनी काढलेली आहे त्या कॅबिनला लॉक लावण्यात आलेला आहे आणि पुढील आदेशापर्यंत आता आम्ही वाट पाहतो त्याकरिता आम्ही डी सी पी कार्यालयामध्ये चर्चेकरिता जातो तीन दिवस वेळ लागला कारण काय तीन दिवस वेळ लागला याचं एकमेव कारण होतं भ्रष्टाचार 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 की फक्त भ्रष्टाचार करण्याकरिता हे दोन अधिकारी वारंवार या दालनामध्ये आले यांनी शासकीय दस्तावेज हाताळले यांनी शासकीय दस्तावेजावरती सह्या केल्या यांनी नाही कोणत्याही प्रकारचा त्यांच्याकडे अधिकार नसताना त्यांनी या शासकीय भूखंडांना टॅक्स पावत्या दिल्या हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की शासनाने आदेश दिल्यानंतर कोणताही अधिकारी कसा काय राहू शकतो कोण तुम्ही पदावरती आणि पदावरती राहून आदेश कसे काय देऊ शकतात हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तीन दिवस काम झाल्याचा चौकशी आदेश तुम्ही मागतात आम्ही चौकशीकरिता पत्र दिलेलं आहे माननीय आयुक्त महोदयांना पण आयुक्त महोदय या ठिकाणी नाही आहेत सगळे अधिकारी या ठिकाणचे बाहेर असताना फक्त हे दोन एकमेव अधिकारी आहेत जे कार्यालयामध्ये कामकाज करत आहे यांची बदली झालेली असताना याची पूर्ण चौकशी करावी तीन दिवसामध्ये कोणत्या फाईल सेंशन झाल्या कोणाकोणाला पावती दिली गेली भरतनगरच्या जागेवरती शासकीय भूखंडावरती पावती कशी काय दिली गेली याची मागणी आम्ही केलेली आहे या कार्यालयाचे सी सी टी व्ही फुटेज तपासण्यात यावे मयुरी कदम ज्यावेळी घरातनं येत असतात त्यावेळी त्यांच्याकडे एक बॅग असते घरातनं जात असताना पैशाची बॅग कसे काय घेऊन जातात याची चौकशी करण्यात यावी